सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगीश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध. आजपासून आपण दशक नववा सुरू करतो आहे. हा नववा दशक जो आहे त्याचं नाव आहे गुणरूप आणि त्यामध्ये आज आपण समास पहिला शिकणार आहे. या पहिल्या समासाचं नाव आहे आशंका नाम समास. समर्थ माऊली सांगतात की प्रत्येक मनुष्याला आपल्या अज्ञानाची जाणीव असते. प्रत्येकाकडे ज्ञानही आहे आणि अज्ञानही आहे आणि प्रत्येक मनुष्याला अज्ञानाची विशेष जाणीव असते, पण त्याचा मूळ स्वभाव ज्ञानमय असल्याकारणाने अज्ञानामध्ये त्याला चैन पडत नाही. आपली मूळ प्रवृत्ती काय आहे? मनुष्याचा मूळ स्वभाव काय आहे? ज्ञानमय आहे आणि म्हणून आपल्याला अज्ञानामध्ये चैन पडत नाही. त्यामुळे मनुष्य सतत अज्ञान घालवण्याचा प्रयत्न करीत असतो, पण प्रयत्नाला यश मिळत नाही, कारण त्याची दिशा चुकते. दिशा चुकली तर आपल्याला कोणत्याही क्षेत्रात, कोणत्याही कार्यात यश मिळत नाही. योग्य दिशा आपल्याला मिळावी लागते. इंद्रियांना दिसणारे दृश्य विश्व सत्य मानून त्याचे ज्ञान खरे ज्ञान आहे असे मनुष्य समजतो. या डोळ्यांनी आपल्याला जे विश्व दिसतं त्याला तो सत्य मानतो आणि ते ज्ञान खरे आहे असे तो समजतो, परंतु तो अज्ञानाचा प्रकार असल्याने त्यापासून मनुष्याला खरे शाश्वत समाधान मिळत नाही. स्वामीजींचे असे सांगणे आहे की ज्ञानाचा मध्यबिंदू, केंद्रबिंदू अदृश्यात आहे, दृश्यामध्ये नाही. दृश्य आपल्याला अज्ञानात घेऊन जातं आणि अदृश्य आहे ते ज्ञानाकडे घेऊन जातं. म्हणून ज्ञानाचा मध्यबिंदू, केंद्रबिंदू अदृश्यात आहे, सूक्ष्मात आहे असे स्वामी सांगतात. या दृश्य विश्वाचे धारण पोषण करणारी जी परब्रह्मरूपी अदृश्य शक्ती आणि सूक्ष्म सद्वस्तू ती मुळातच ज्ञानमय आहे.
परब्रह्मरूपी अदृश्य शक्ती आणि सूक्ष्म सद्वस्तू ज्ञानमय आहे, ज्ञानाने परिपूर्ण आहे. त्या सद्वस्तूचे ज्ञान करून घेतले की आपले अज्ञान संपूर्णपणे नाहीसे होते आणि आपल्याला शाश्वत खरे समाधान मिळते. ती सद्वस्तू अतींद्रिय आहे, म्हणजे इंद्रियांना आकलन होण्याच्या पलीकडे आहे. म्हणून तिचे वर्णन करताना इंद्रियांना दिसणाऱ्या दृश्य जगासारखी ती नाही असे सांगावे लागते. सद्वस्तूचे वर्णन करताना असे सांगावे लागते की इंद्रियांना दिसणाऱ्या दृश्य जगासारखी, दृश्य वस्तूसारखी ती गोष्ट नाही, कारण ती सद्वस्तू कशी आहे? अतींद्रिय आहे. काठक उपनिषदामध्ये असे म्हटले आहे, आत्म्याचं वर्णन केलेलं आहे, सद्वस्तूचं वर्णन केलेलं आहे. तिथे असं म्हटलेलं आहे, हा आत्मा अस्पर्श, अशब्द, अरूप, अगंध, अव्यय, अनादि, अनंत, नित्य आणि महत्तत्वांहून श्रेष्ठ आहे आणि स्थिरही आहे. त्या आत्म्याचे ज्ञान झाल्यावर, अशा या आत्म्याचं ज्ञान झाल्यानंतर जीव जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटतो. दुसरे असे की ज्ञान दृश्याचे असो की अदृश्याचे असो, ते जाणीवमय म्हणजे जाणीवेच्या पातळीवर असते. आपल्याला जे काही ज्ञान होतं, भले अदृश्याचं असेल दृश्याचं असेल, ते जाणीवेच्या पातळीवर होत असते आणि जाणीव सर्वत्र व्यापून आहे. जी पिंडामध्ये आहे, पिंडामध्ये म्हणजे एकामध्ये आहे, तीच ब्रह्मांडामध्ये म्हणजेच अनेकांमध्ये वास करते. जाणीव एकामध्ये आहे तशीच अनेकामध्ये देखील आहे. म्हणून आत्मज्ञान झाले की त्यातूनच ब्रह्मज्ञान प्रकट होते आणि आत्मज्ञान होण्यासाठी जाणीवेशी अनन्य व्हावे लागते. जोपर्यंत आपण जाणीवेशी अनन्य होत नाही तोपर्यंत आपल्याला ब्रह्मज्ञान होत नाही. परंतु आपली वासना अनन्य होण्याच्या आड येते आणि म्हणून आपल्याला ब्रह्मज्ञान होत नाही.
वासनेमुळे आपण आपल्या देहाशी समरस होतो, चिकटून जातो, देहाला आपण चिकटून जातो आणि आपण देहा इतकेच आकुंचित बनतो. देहाभोवती गुंतलेले आपण या वासनेच्या तडाख्यातून सुटून स्वस्वरूपासारखे विशाल होण्यासाठी आपली वृत्ती आपण विशाल केली पाहिजे, अशी श्री समर्थ माऊलींची अत्यंत मौल्यवान सूचना आहे. आपल्याला देहबुद्धीच्या पलीकडे जायचं आहे, स्वस्वरूपाकडे जायचं आहे, मग त्याच्याकरता आपली वृत्ती विशाल करावी लागते. ज्ञानाच्या म्हणजे जाणतेपणाच्या सामर्थ्यावर समर्थांचा फार विश्वास आहे. माणसाने जाणीवपूर्वक समजून उमजून सद्गुणांची वाढ केली तर भाग्य त्याच्या मागे लागते. पण केवळ अवगुणांच्या पायी मनुष्याला करंटेपण भोगावे लागते, असे स्वामीजींचे स्पष्ट मत आहे. परमार्थाचा संबंध माणसाच्या अंतरंगाशी असतो, त्यामध्ये वृत्ती सुधारावी लागते, वासना क्षीण करावी लागते. म्हणून अगोदर वृत्ती तयार करावी आणि नंतर अलिप्तपणाने म्हणजे वेगळेपणाने वेगळे राहून सर्व काही करावे. सर्व काही करून कशातही न अडकणारा ज्ञानी पुरुष धन्य होय. अशा ज्ञानी पुरुषाला ओळखण्यासाठी आपण सुद्धा ज्ञानवान होणे अत्यावश्यक आहे. समर्थांनी धन्य कोणाला म्हटलेलं आहे? ज्ञानी पुरुष कोण आहे? सर्व काही करून कशातही न अडकणारा. व्यवहारातल्या सर्व गोष्टी करतो पण तो कशातही अडकत नाही, त्याला म्हणतात ज्ञानी पुरुष. आणि असा ज्ञानी पुरुष समर्थांच्या दृष्टीने धन्य आहे. माणूस म्हणजे काय आहे? माणूस म्हणजे आत्मा, मन आणि शरीर यांचा त्रिवेणी संगम होय. आत्मा आणि अनात्मा अशी या तिघांची वाटणी करता येते. आत्मा परब्रह्म स्वरूप आहे, तर मन आणि शरीर दोन्ही पंचभूतात्मक दृश्य विश्वाचा भाग आहेत. दृश्यातून निर्माण झालेले मन आणि शरीर, दृश्यातून निर्माण झालेले आपले मन आणि आपले शरीर दृश्याचे ज्ञान करून घेण्यासाठी सोयीचे आहेत.
आपली बुद्धी, वाणी व इंद्रिये दृश्याचा विचार करताना जणू काही स्वराज्यातच वावरतात, परंतु परब्रह्म अतींद्रिय आहे. तेथे बुद्धीला, वाणीला आणि इंद्रियांना प्रवेश नाही. ब्रह्माचे साम्राज्य अनन्यतेचे किंवा अद्वैताचे आहे, तर बुद्धीचे साम्राज्य वेगळेपणाचे आणि द्वैताचे आहे. अशा परिस्थितीत ज्ञानी संत पुरुषांना, महात्म्यांना, अज्ञानी लोकांना ब्रह्मस्वरूप सांगण्याचा प्रसंग आला म्हणजे ब्रह्म असे नाही, ब्रह्म तसे नाही अशा भाषेत सांगावे लागते. समर्थांनी या समासामध्ये अशा प्रकारचे ब्रह्मस्वरूपाचे वर्णन केले आहे. परब्रह्माची एकूण बेचाळीस लक्षणे परब्रह्माची एकूण बेचाळीस लक्षणे समर्थांनी सांगितलेली आहेत. हा सगळा समास प्रश्नोत्तर रूपाने सांगितलेला आहे. जी बेचाळीस लक्षणं सांगितली, प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि त्यातून आपल्याला सांगितलं की ही लक्षणं आहेत, त्यावरून आपण परब्रह्माचं स्वरूप ओळखायचं. प्रश्न आणि उत्तर. निराकार, निराधार, निर्विकल्प म्हणजे काय? समर्थ सांगतात, त्याचं उत्तर देतात, त्याला परब्रह्म म्हणतात. कारण परब्रह्माला आकार नाही, आधार नाही, तसेच त्याच्या ठिकाणी कल्पनाही नाही, म्हणून तो निराकार आहे, निराधार आहे, निर्विकल्प आहे. पुढचा प्रश्न, निरामय, निराभास, निरवयव म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे, आमय म्हणजे रोग, नाश किंवा विकार. रोग हा पिंडाचा म्हणजे शरीराचा विकार आहे, तर प्रलयकाळी जलमय होणे हा ब्रह्मांडाचा विकार आहे. परब्रह्माला आरंभी आणि शेवटी हा विकार बाधत नाही, म्हणून ते निरामय आहे. निरामयमध्ये आमय शब्द आहे. आपण आता अर्थ ऐकला. आमय म्हणजे रोग, नाश किंवा विकार. या तिन्ही गोष्टी परब्रह्माला नाहीत, म्हणून ते निरामय आहे. परब्रह्माच्या ठिकाणी भास नाही, म्हणून ते निराभास आहे आणि आकार नाही म्हणून त्याला अवयव नाही आणि अवयव नसल्याकारणाने ते निरवयव अशा स्वरूपाचे आहे.
पुढे प्रश्न विचारला, निष्प्रपंच, निष्कलंक व निरुपाधी म्हणजे काय? उत्तर आहे, परब्रह्माला संसार नाही म्हणून ते निष्प्रपंच, कसलाही कलंक नाही म्हणून निष्कलंक, आणि कोणतीही उपाधी किंवा मर्यादा नसल्याने परब्रह्म निरुपाधी आहे. पुढे प्रश्न विचारला, निरुपम, निरालंब, निरपेक्ष म्हणजे काय? समर्थ सांगतात, परब्रह्माला उपमा नाही म्हणून ते निरुपम, ते कशावरही अवलंबून नाही म्हणून ते निरालंब, आणि त्याला कशाची अपेक्षा नाही म्हणून परब्रह्म कसा आहे? निरपेक्ष आहे. निरंजन, निरंतर आणि निर्गुण म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे, परब्रह्माला प्राणी मात्रांचा संसर्ग नाही, त्यापासून ते लांब आहे, दूर आहे. परब्रह्माला कोणत्याही प्राणीमात्राचा संसर्ग नाही. परब्रह्मामध्ये अवकाश म्हणजे पोकळी, पोकळी म्हणजे मोकळी जागा नाही, ते सर्वत्र एकसारखे भरलेले आहे. त्याला गुण नाही म्हणून ते निर्गुण आहे. त्यामध्ये कधी बदल होत नाही म्हणून ते निरंतर आहे. निसंग, निर्मळ आणि निश्चळ म्हणजे काय? त्याचं उत्तर सांगतात, परब्रह्माला आसक्ती नाही म्हणून ते निसंग आहे. संगतीमध्ये राहिल्यानंतर आपल्याला एकमेकांबद्दल आसक्ती निर्माण होते, लोभ निर्माण होतो, मोह निर्माण होतो. परंतु परब्रह्माला कुठलीच आसक्ती नसल्या कारणाने ते निस्संग आहे. परब्रह्माच्या ठिकाणी कसलाही मल नाही म्हणून ते निर्मळ आहे. मल शब्दाचा अर्थ अनेक ठिकाणी सांगितलेला आहे वेगवेगळा. मलचा एक अर्थ आहे दोष. परब्रह्माच्या ठिकाणी कसलाही मल नाही, कोणताही दोष नाही म्हणून ते निर्मल आहे. ते स्वस्थितीपासून कधीच चळत नाही म्हणून ते निश्चळ आहे. निशब्द, निर्दोष आणि निवृत्ती म्हणजे काय हो? समर्थ सांगतात, परब्रह्माच्या ठिकाणी भाषेला किंवा शब्दांना प्रवेश नाही, तिथपर्यंत भाषा किंवा शब्द पोचू शकत नाही आणि म्हणून ते निशब्द आहे. त्याच्या ठिकाणी कोणताही दोष नाही म्हणून ते निर्दोष आहे आणि कोणतीही वृत्ती नसल्या कारणाने ते निवृत्ती आहे.
पुढे प्रश्न विचारला, निष्काम, निर्लेप व निष्कर्म म्हणजे काय? परब्रह्माला कोणतीच इच्छा नाही, कामना नाही, म्हणून ते निष्काम आहे. त्याला काही चिकटत नसल्याने ते निर्लेप आहे आणि त्याच्या ठिकाणी कोणतेही कर्म नसल्या कारणाने ते निष्कर्म आहे. परब्रह्म जे आहे ते कोणतेही कर्म करीत नाही किंवा करून घेत नाही, म्हणून ते निष्कर्म आहे. पुढचा प्रश्न आहे, अनात्मा, अजन्मा आणि अप्रत्यक्ष म्हणजे काय हो? स्वामीजी सांगतात, परब्रह्माला कोणतेही नाव नाही म्हणून ते अनामा. त्यानंतर त्याला कोणते रूप नाही, नुसतं नावच नाही असं नाही, त्याला रूपही नाही म्हणून ते अनामा आहे. रूप असेल तर मग त्याला नाव येतं. परब्रह्माला दोन्ही नाही, रूपही नाही आणि नावही नाही, म्हणून ते अनामा आहे. परब्रह्माला जन्म नाही, ब्रह्माला जन्म नाही, देवाला जन्म घ्यावा लागला, देवाला जन्म घ्यावा लागला किंबहुना घ्यावा लागतो म्हणून देवांची नावे आहेत. परंतु परब्रह्म जन्मालाच येत नाही म्हणून ते अजन्म आहे. त्याचप्रमाणे ते इंद्रियांना गोचर नाही, आपल्या इंद्रियांना दिसत नाही म्हणून ते अप्रत्यक्ष आहे. अगणित, अकर्तव्य आणि अक्षय म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे, परब्रह्माचे मोजमाप करता येत नसल्याने ते अगणित आहे. ते नीती अनितीच्या पलीकडे आहे म्हणून अकर्तव्य आहे आणि त्याला कधीच झीज नाही, परब्रह्माची कधीच झीज होत नाही म्हणून ते अक्षय आहे. पुढचा प्रश्न, अरूप, अनंत आणि अलक्ष म्हणजे काय? लक्ष म्हणजे इथे नुसता क्ष नाही, क्षला य आहे असा तो शब्द आहे, अलक्ष. अरूप, अनंत आणि अलक्ष म्हणजे काय? त्याचं उत्तर सांगतात, परब्रह्माला कोणतेच रूप नाही म्हणून ते अरूप आहे. ते आपल्या मनाला आकलन होत नाही, मनाच्या आकलन शक्तीच्या पलीकडे असल्याने ते अलक्ष आहे आणि त्याला अंत नसल्या कारणाने ते अनंत आहे.
अपार, अढळ आणि अतर्क्य म्हणजे काय? समर्थ सांगतात, परब्रह्माला मर्यादा नाही, त्याचा परतीर पहिलं तीर कधीच गाठता येत नाही, म्हणून ते अपार आहे. परब्रह्म आपल्या स्थानाहून कधीच ढळत नाही, ते कधी भ्रष्टसुद्धा होत नाही, म्हणून ते अढळ आहे. आणि बुद्धीला त्याच्या स्वरूपाबद्दल कल्पनाच करता येत नसल्यामुळे ते अतर्क्य आहे. कोणताही तर्क चालत नाही, बुद्धीला कल्पनाच करता येत नाही, म्हणून त्याला म्हणतात परब्रह्म कसं आहे? अतर्क्य आहे. अद्वैत, अदृश्य आणि अच्युत म्हणजे काय? स्वामीजी सांगतात, परब्रह्म अगदी एकच एक आहे, तेथे दुसरे काहीच नाही, म्हणून ते अद्वैत आहे. परब्रह्म अतींद्रिय आहे, या दृश्याच्या पलीकडे असल्यामुळे ते अदृश्य आहे. तसेच ते स्वस्थानाहून, आपल्या स्थानाहून कधीही खाली घसरत नाही, म्हणून ते अच्युत आहे. पुढे प्रश्न विचारला, अच्छेद, अदाह्य आणि अक्लेद्य म्हणजे काय? अच्छेद, अदाह्य आणि अक्लेद्य म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे, परब्रह्माला तोडता येत नाही म्हणून ते अच्छेद. त्याला कोणी जाळू शकत नाही, ते जळत नाही म्हणून ते अदाह्य. आणि परब्रह्म पाण्याने भिजत नसल्यामुळे ते अक्लेद्य आहे. भगवान श्रीकृष्ण गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील श्लोकातून सांगतात, वर्णन केलेलं आहे. अच्छेद्योऽयमदाह्योऽयम् अक्लेद्यो शोष्य एव च नित्यः सर्वगतस्थाणु अचलोऽयं सनातनः. सारांश, परब्रह्म हे निराकार, निराधार, निर्विकल्प, निरामय, निराभास, निश्चल, निरवयव, निष्प्रपंच, निष्कलंक, निरुपाधी, निरुपम, निरालंब, निरपेक्ष, निरंजन, निरंतर, निर्गुण, निस्संग, निशब्द, निर्दोष, निवृत्ती, निष्काम, निर्लेप, निष्कर्म, अनामा, अजन्मा, अप्रत्यक्ष, अगणित, अकर्तव्य, अक्षय, अरूप, अलक्ष, अनंत, अद्वैत, अदृश्य, अच्युत, अच्छेद्य, अदाह्य आणि अक्लेद्य आहे. ही सर्व बेचाळीस लक्षणं आपल्याला सांगितली समर्थांनी. समर्थ सांगतात, सांगण्याचे तात्पर्य असे आहे की परब्रह्म साऱ्या दृश्य विश्वाच्या पलीकडे आहे, त्याच्यासारखे तेच आहे, अन्य दुसरे काहीही नाही. पण आपल्याला हे लक्षात येत नाही. म्हणून समर्थ सांगतात, सद्गुरूंची संगत केल्याने, सत्संगतीमध्ये राहून सद्गुरूंची संगत केल्याने, त्यांच्या मुखातून उपदेश ऐकल्यानंतरच आपल्याला याचा अनुभव येतो आणि मग परब्रह्माचे स्वरूप समजते. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या श्री गुरु शिष्य संवादातील नवव्या दशकातील आशंका नाम पहिला समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करू.